रक्षाबंधन किती भावूक सोहळा आहे ना भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा. दिवसभर सगळ्यांच्या कपाळावर मानाने मिरवणाऱ्या कुंकवाचा टिळा बघून मला आपसुकच घरची आणि माझ्या भावंडांची आठवण येत होती. ऑफिसमध्ये तर मन रमतच नव्हतं, पण आज जरा लवकरच आम्हाला घरी सोडलं आहे. छान राख्या घेतल्या, तयारी केली आणि थेट मित्रांकडे गेली. आम्ही दरवर्षी रक्षाबंधन साजरं करतो. मित्रांच्या बहिणी त्यांना पोस्टाने राखी पाठवतात आणि मग आम्ही त्या त्यांना बांधून देतो. मस्त आधी बाहेर जेवायला गेलो. आम्हाला सगळ्यांनाच ना एकमेकांचा आधार वाटतो. स्त्री म्हणून मी स्वावलंबी आहे, खंबीर आहे असं किती म्हटलं तरी भावाचा पाठीवरचा हात मला अजून खंबीर बनवतो. मग तो सख्खा भाऊ असू दे की माझे भावासारखे मित्र, अडीअडचणीला सुखदुःखात सगळीकडेच धावून येतात. कौस्तुभच्या ना एका बहिणीने त्याला राखीसोबत छान पत्र पाठवलं होतं. खरंच हे सण किती महत्त्वपूर्ण असतात, दूर असून पण ते नात्यांना जवळ करतात. आमच्या लाडक्या भावाबद्दल सांगायचंच राहिलं. शीशी तो लहान असल्यापासून नेहा त्याला राखी बांधते आणि गेली 4 वर्ष मी पण. त्याला सगळ्या गोष्टींचं खूप कुतूहल आहे. मिठाईसाठी तर मागे मागे करत असतो. पण हे खरं आहे हां, कधी चोराने हल्ला केला तर तो मागे पुढे बघणार नाही, तो पण हल्ला करेल. नाही नाही, चोरावर नाही, आमच्यावर. आमच्या नवीन पिल्लाला भेटलात का? हा आहे पीच. फिमेल असं समजून नाव ठेवलं होतं, पण नुकतंच काही दिवसात मेल असल्याचं कळालं. पीचचं हे पहिलंच रक्षाबंधन. राखी हा एक फक्त दोरा नाही आहे, मी तुझ्यासोबत कायम असल्याचा विश्वास आहे. संकटापासून रक्षण करण्याचं वचन आहे. किती भांडलो रुसलो तरी सगळं विसरून प्रेम जपण्याचा धर्म आहे. अगदी रक्ताने नाही पण आमच्यासाठी मनांना जोडून ठेवणारा सुंदर धागा आहे.